नमस्कार, Cook with me चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवूयात शिरा. त्यासाठी लागणार आहे 1 वाटी तूप. तूप टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी रवा टाकून घेऊ. रवा तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. सोनेरी रंग आला की त्यामध्ये आपण बदाम, किसमिस हे टाकून व्यवस्थित मिक्स करून विलायची पावडर टाकू. विलायची पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये आपण गरम दूध टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेऊ. साखर व्यवस्थित शिऱ्यामध्ये मिक्स झाल्यानंतर छान शिऱ्याला एक दणकून वाफ घेऊया. चला तर मग सर्व करूयात.